रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाज सेवा संस्था यांच्यातर्फे दीपवाहिनीचे सर्वेसर्वा रोटरी स्कूलचे चेअरमन, रत्नागिरी जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आणि उत्तर रत्नागिरी जिल्हा विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांना वैश्यभूषण पुरस्कार घोषित करण्यात आलाय. बिपिनदादा पाटणे यांनी समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये आजवर केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल तसेच त्यांनी समाजाप्रती दिलेल्या त्यांच्या बहुमूल्य वेळेबद्दल याचबरोबर आर्थिक योगदानाबद्दल त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. त्यांच्या याच कार्याची दखल घेत त्यांचे नावलौकिक रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाज सेवा संस्थेसाठी मोलाचे योगदान ठरले असल्याने संस्थेमार्फत बिपिनदादा पाटणे यांना वैश्यभूषण पुरस्कार देण्याचं जाहीर करण्यात आलं. बिपिनदादा पाटणे यांच्यासह पराग चिखले यांना वैश्यरत्न पुरस्कार, अरविंद तोडकरी यांना वैश्यभूषण पुरस्कार, मीनार चिखले यांना वैश्य युवा उद्योजक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यांच्या या पुरस्काराची घोषणा होताच त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव करण्यात होतोय. 21 जानेवारी रोजी म्हणजे उद्या रविवारी चिपळूण येथे होणाऱ्या रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजाच्या महामेळाव्यात या सर्वांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष श्रीनाथ खेडेकर आणि अध्यक्ष विकास शेटे यांनी दिली आहे. तरी दीपवाहिनी परिवारातर्फे सर्वांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.